नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सध्या बाजारामध्ये छान ताजा हिरवागार असा भरपूर सारा मटार येत आहे. नेहमी मटारपासून भाजी, पुलाव, पुरी किंवा समोसे करतो, परंतु आज आपण मटारपासून एक अनोखी अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे matarroll. आता हे matarroll महिनाभर फ्रीजमध्ये टिकले जातात. आयत्या वेळी कधी पाहुणे आले किंवा मुलांच्या टिफिनसाठी परफेक्ट अशी मटारची रेसिपी आहे. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम मटारचे रोल करण्यासाठी आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी चाळून घेतलेला दोन वाटी मैदा, घरातील कोणती एक वाटी निश्चित करून त्या वाटीने तुम्ही मैदा घेऊ शकता. मैदा वापरायचा नसेल ना तर गव्हाचे पीठ किंवा एक वाटी मैदा आणि एक वाटी चाळून घेतलेले गव्हाचे पीठ देखील घालू शकता. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हातावरती चोळून घेतलेला ओवा. ओव्यामुळे मटारच्या रोलला खूप छान टेस्ट येते. रोल छान खुसखुशीत होण्यासाठी पोह्याच्या चमच्याने दोन चमचे साजूक तूप. matarroll खुसखुशीत होण्यासाठी तूप गरम न घालता अशा प्रकारे घट्ट घालावे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित पिठाला लावून घेऊयात. अगदी घरातील उपलब्ध साहित्यात आणि पटकन असे हे matarroll तयार होतात आणि एकदा केले ना तर परत परत कराल. तूप व्यवस्थित पिठाला लागल्यानंतर पिठाच्या अशा प्रकारे मूठ वळीनं समजायचं आपण जे तुपाचं मोहन घातलेलं आहे ना ते परफेक्ट असं पडलेलं आहे. आता थोडं थोडंसं पाणी घालून आपण नेहमीच्या चपातीपेक्षा हलकीशी घट्टसर अशी कणिक मळून घेऊयात. पुरीसारखी जास्त घट्ट अजिबात कणिक मळू नका. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचे पीठ वापरले तरीही चालेल. पिठाचा अंदाज घेत घेतच थोडं थोडंसं पाणी घालावं. हे matarroll तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी, संध्याकाळच्या चहासोबत किंवा आयत्या वेळी कधी पाहुणे आले ना लगेच तुम्ही हे करून देऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे एखादी छोटीशी पार्टी ठेवली ना त्यासाठी तर परफेक्ट असा स्नॅकचा पदार्थ आहे. तर अशा प्रकारे मी चपातीपेक्षा हलकीशी घट्टसर अशी कणिक मळून घेतलेली आहे. चला तर आता ही मळून घेतलेली कणिक आपण फक्त वीस मिनटं त्यावरती झाकण ठेवून भिजवून घेऊयात. मटार रोलसाठी आपण जे आता पीठ मळून घेतलं ना त्यापासूनच matarroll तर करू शकता, परंतु शेवपुरीच्या पुऱ्या, कचोरी किंवा खाऱ्या शंकरपाळ्या देखील करू शकता. एका बाजूला पीठ भिजेपर्यंत दुसऱ्या बाजूला मिक्सरच्या जारमध्ये ज्या वाटीने मी मैदा घेतला त्या वाटीने एक वाटी ताजा हिरवागार आणि स्वच्छ धुवून घेतलेला मटार, तिखटाप्रमाणे हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, सात ते आठ लसूण पाकळ्या घालून हे सर्व जिन्नस मिक्सरला वाटून घेऊयात.
मी दाखवल्याप्रमाणे बारीक अशी मटारची पेस्ट होत नसेल ना तर साधारणपणे चार ते पाच चमचे पाणी ॲड केलं तरीही चालेल, परंतु अजिबात त्यापेक्षा जास्त पाणी घालू नका. मटारची बारीक पेस्ट करून झाल्यानंतर एका पॅनमध्ये अर्धा पळी तेल, तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने साधारणपणे तीन चमचे बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ घालून एक मिनिटभर अशा प्रकारे तेलामध्ये छान परतून घेऊयात. बेसन घातल्यामुळे जे आपण मटारचं फिलिंग मटार रोलसाठी करत आहोत ना त्या फिलिंगला छान बाइंडिंग येते आणि मटारचे रोल चवीला देखील भन्नाट असे लागतात. बेसन एक ते दीड मिनटं छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण सुरुवातीला जी मटारची पेस्ट करून घेतलेली होती ना ती घालून ती देखील छान ह्या पेस्टचा गोळा होईपर्यंत मध्यम आचेवरती तीन ते चार मिनटे परतून घेऊयात, जेणेकरून मटारचा जो कच्चेपणा आहे ना तो देखील पूर्णपणे निघून जाईल. सुरुवातीचे दोन मिनिटे झाल्यानंतर त्यामध्ये इतर सुके मसाले घालूयात. तर सर्वात प्रथम पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर. मटार किती घेतले ना त्यानुसार या सर्व जिन्नसाचं प्रमाण तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चमचा आमचूर पावडर, आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला किंवा थोडासा लिंबाचा रस घातला तरीही चालेल. पाव चमचा गरम मसाला, गरम मसाला नसेल तर किचन किंग मसाला घातला तरीही चालेल. आता सर्व सुके मसाले घालून झाल्यानंतर अजून दोन मिनटं आपण ह्या मिश्रणाचा छान गोळा होईपर्यंत मध्यम आचेवरती सतत परतत अशा प्रकारे हे व्यवस्थित भाजून घेऊयात. जसजसा मिश्रणाचा गोळा होतो ना तसतसं हे मिश्रण पॅनला अजिबात चिकटत नाही. जेवढं व्यवस्थित परतून घेऊ ना तेवढं सर्व जिन्नसाचा कच्चेपणा देखील खूप कमी होईल. आता सुरुवातीपासून तीन मिनिटे झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. बेसन घातल्यामुळे मिश्रणाला छान बाइंडिंग येतं, त्यामुळे अजिबात तेलामध्ये रोल फ्राय करत असताना हे मिश्रण रोलमधून बाहेर येत नाही. तर या ठिकाणी पहा चार मिनिटांनंतर छान मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. आता हे मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. अशा प्रकारे एकदा मटारचे रोल करून कोणाला खायला दिले ना तर कोणाला कळणार देखील नाही हे रोल कशापासून तयार केलेले आहेत. वीस मिनिटांनंतर छान पीठ देखील भिजलेले आहे. चला तर आता आपण ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात.
आता ही लाटी आपण सुक्या मैद्यामध्ये घोळवून घेऊन अशा प्रकारे आलटून पलटून छान पातळसर अशी लाटून घेऊयात. तर आज मी तुम्हाला मटारचे रोल करून दाखवत आहे, परंतु ह्याच तयार केलेल्या सारण आणि पिठापासून तुम्ही मटारची करंजी देखील करू शकता. शक्य तितकी पातळसर अशी लाटी लाटून घेतल्यामुळे रोल छान कुसकुशीत होतात आणि महत्त्वाचं म्हणजे तळून घेतल्यानंतर अजिबात रोल मऊ पडत नाही. तर या ठिकाणी पातळसर अशी लाटी लाटून घेतलेली आहे. चला तर आता आपण पिझ्झा कटरने अशा प्रकारे चौकोनी अशी लाटी कट करून घेऊयात. चौकोनी लाटी कट करून घेतल्यानंतर मधून दोन भाग करून आता आपण जे सुरुवातीला मटारचे सारण करून घेतलेले होते ना त्याचा छोटासा रोल अशा प्रकारे लाटीवरती ठेवून मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याचा रोल करून घेऊयात. आता रोल तेलामध्ये टाकल्यानंतर तो सुटू नये म्हणून थोडासा मैदा मी पाण्यामध्ये घोळवून घेऊन अशा प्रकारे कडेला लावून घेतला आणि जे सारण तुम्हाला बाहेर येत असं वाटत असेल ना ते देखील आत व्यवस्थित ढकलून घ्यावे. जे रोलसाठी आपण सारण तयार करून घेतलं ना त्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये. पाण्याचा अंश राहिला ना तर काय होतं, रोल तळताना त्यातून सारण बाहेर येऊ शकतं. तर अशा प्रकारे मी या ठिकाणी रोल तयार करून घेतलेले आहेत. समजा तुम्हाला वाटत असेल रोलमधून सारण बाहेर येऊ शकतं तर रोल बंद करण्यासाठी आपण जो पाण्यामध्ये मैदा घोळवून घेतला ना तो थोडासा तुम्ही रोलला दोन्ही बाजूने लावून घेतला तरी चालेल. मध्यम आचेवरती तेल गरम करून आता आपण त्यामध्ये एक एक करून हा रोल सोडून घेऊयात. रोल फ्राय करण्यासाठी अजिबात गॅसची आच मोठी करू नका. मंद ते मध्यम आचेवरती ज्याप्रमाणे आपण नेहमी कचोरी किंवा समोसे तळून घेतो ना त्याचप्रमाणे आलटून पलटून हे रोल देखील तळून घ्यावेत. रोल बंद करताना आपण मैदा लावून घेतल्यामुळे अजिबात रोल हे तेलामध्ये सुटत नाही. नेहमी नेहमी समोसे कचोरी खाण्यापेक्षा अशा प्रकारे एकदा हे रोल नक्की करून पहा आणि कसे झाले ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर ह्या ठिकाणी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी रोल छान फ्राय करून घेतलेले आहेत. दिसायला पहा किती सुंदर असे दिसत आहे ना. आणि आपण जे सर्व रोल करून घेतले ना त्यातील एकही रोल तेलामध्ये सुटला देखील नाही. तर तुम्ही देखील मटारचा सीझन संपण्याच्या अगोदर हे रोल नक्की करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.